Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सणासुदीचे दिवस सुरू झालेच आहेत, त्यामुळे या दिवसात गळ्यात घालायला जर एखादं छानसं डोरलं मंगळसूत्र घ्यायचं असेल तर असे काही नवनवीन प्रकार बाजारात आलेले आहेत. हल्ली मंगळसूत्राला नुसतंच वाटीचं पेंडेंट घेण्याऐवजी अशा पद्धतीचं पेंडेंट घेतलं जातं. डोरलं मंगळसूत्राचे अशा प्रकारचे कित्येक नवनवीन पॅटर्न बाजारात पाहायला मिळत असून ते सर्वच वयोगटातील महिलांना आवडत आहेत. ही त्याची खास विशेषता आहे. गोलाकार आकारात वाटी न घेता आता काही जणी अशी चौकोनी, त्रिकोणी आकारातली वाटीही घेतात. वाटी असणारच मंगळसूत्र घ्यायचं असेल तर अशी वाटी आणि त्याच्या आजूबाजूला छान वर्क असणारं पॅटर्नही तुम्ही निवडू शकता. अशी टपोरी फुलं आणि काळीमणी जास्त असणारं मंगळसूत्र ही सध्या खूप ट्रेंडिंग आहे. सोन्यामध्ये किंवा एक ग्रॅम वजनात तुम्ही असे मंगळसूत्र वाट्या डिझाईनमध्ये घेऊ शकता. ऑनलाईन शॉपिंग साईटवरही यासारखे कित्येक मंगळसूत्र अगदी स्वस्त दरात उपलब्ध आहेत. कोल्हापुरी पॅटर्नचं पारंपरिक डोरलं स्टाईलचं मंगळसूत्रही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये यामध्ये भरपूर डिझाईन्स उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची निवड करू शकता. पारंपरिक काठपदर, पैठणी साडीवर अशा प्रकारचे पारंपरिक मंगळसूत्र घातले तर पारंपरिक साडीतील लुक आणखीनच सुंदर दिसतो आणि हे मंगळसूत्र गळ्याबरोबर असल्याने दिसायला खूप सुंदर दिसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.